तर नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एक व्हिडिओमध्ये. तर तुम्ही सगळे बोललेत असतील ते हा अचानक गडकिल्ल्यांवरून असं ह्या ठिकाणी कसं काय, थांबा थांबा सांगतो सगळ्यांना सगळी स्टोरी. आता आलं आहे गणपती बाप्पांचं जे की गणपती बसवतात त्यासाठी आलो इकडे पेण हमरापूर जोये या ठिकाणी गणपती बाप्पांचं सुंदर असे कारखाने आहेत. त्या ठिकाणच्या गणपती सुबक अशा मूर्ती आहेत त्या तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा एक छानसा छोटासा मी व्हिडिओ बनवतोय, त्यासाठी आपल्या चॅनल नक्की Subscribe करा. तर चला जाऊन दाखवतो तिथल्या व्हिडिओज आणि गणपती बाप्पांच्या मूर्ती. बघा किती मूर्ती आहेत. हे सगळे मोठे गणपती, गौरी पण आहेत. एवढे खूप खूप मोठे मोठे Ganpati Bappa आहेत बघा. हेच तुम्हाला दाखवायचं होतं मला, म्हणून मी व्हिडिओ बनवली हे खास करून. खूप लांबून लांबून लोक येतात पेण हमरापूरला गणपती वगैरे घ्यायला. प्रॉपर पेंटिंग, प्रॉपर डिटेलमध्ये काम केलं जातं. हे बघा ह्याच्यामध्ये लावलेत ना ते जास्त उठून दिसत आहेत. हे बघा हे आहेत ना, किती मस्त वाटत आहेत आणि सुबक आहेत. आणि हे पूर्ण एक माझ्या हाईटच्या पण वरती आहे, 5-6 फूट वरती उंच Ganpati Bappa आहेत. आतमध्ये सुद्धा कारखाना आहे, ह्याच्या पाठीमागे त्यांचा साखर कारखाना आहे इकडे. हे बघा एक नंबर आहे. काय डिटेल्समध्ये एवढी भरलाय ना गणपती, तुम्हाला सांगू शकत नाही. बघा प्रॉपर डायमंड वर्क आहे याच्यावरती. हा छोटे Ganpati Bappa, हा नुसते पेंटिंग, याच्यावर डायमंड वर्क नाही केला, यावरती गणपतीवरती डायमंड वर्क नाही केलाय. बाकी हे बघा सुंदर दगडूशेठ हलवाईवरती डायमंड वर्क केलाय, किती छान वाटतोय, फेटा बांधलाय. तसंच आता या साईडला बघू, इकडच्या साईडला मोठे मोठे Ganpati Bappa पूर्ण. हे बघा इकडे गाडी बघू ना पहिले. हो हे बघ या साईडला इथं डायमंड वर्क केलेलं आहे पूर्ण. 2 फुटाचे गणपती, 2 फूट कोळी राजा. हे बघा किती सुंदर सुंदर सुबक सुबक अशा प्रकारच्या या मूर्ती आहे. याच तुम्हाला दाखवायच्या होत्या.
केदारनाथचं पण तिथे आहे. खूप छान आहे, एकदम भारी वाटतंय येऊन आणि प्रसन्न वाटतंय या ठिकाणी येऊन. खूप मस्त आहे. नक्की या, एकदा व्हिजिट करा. आपल्याला जर Ganpati Bappa घ्यायचे नसते ना तरी सुद्धा आपण बघायला येऊ शकता. खूप छान आहे. मन प्रसन्न करणारं असं हे वातावरण आहे. ह्या ठिकाणी येऊन मस्त वाटतं Ganpati Bappa. ह्या सध्या पूर्ण झाकून ठेवलेले आहेत कारण धूळ बसावं नाही म्हणून. सगळ्यात मोठी दगडूशेठ हलवायची गणपतीची मूर्ती. हे बघा वर्क किती फंटॅस्टिक आहे यार, खरंच खूप मस्त आहे. वारंवार बघावंच वाटतं आणि बघतच राहावंच वाटतं असं हे ठिकाण आहे. जरी तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, Subscribe जरूर करा. तर मंडळी झाला बरं का आपला शूट होता ना, जो काही गणपती बाप्पांच्या मूर्ती वगैरे शूट झाला सगळा. मला यायला ॲक्च्युली उशीरच झाला कारण की आता सगळ्या बुकिंग बंद आहेत सगळ्या गणपतींच्या. त्याच्यामुळे जेवढ्या होतील माझ्याकडून ते तेवढ्या मूर्तींच्या फोटोज तुमच्यापर्यंत पोहोचवलेत, त्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवल्यात. तर पुढच्या वर्षी आपण लवकरात लवकर व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करू. आता सगळ्या बुकिंग फुल आहेत आणि पूर्ण गणपती कारखाना आहेत ना, पूर्ण गणपती कारखाना पेंटिंगचं वगैरे सगळं काही काम चालू आहे, तर सगळे बिझी आहे कारण की गणपती येऊन ठेपले 2 दिवसावरती. तर लवकरात लवकर पुढच्या वर्षी आपण व्हिडिओ बनवू लवकर लवकर. आणि I hope so तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला Subscribe करा. चला, तुमचा थांबले होते ना, तुमचा सस्पेन्स आता सोडलेला आहे मी. तर चला भेटूया सुंदर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या सगळी.